शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता. तू केवळ माता जनिता, सर्वथा तू हित करता.
तंत्र मंत्र आणि अद्भुत शक्तींच्या ह्या Jeewan Sadhana चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. पर्याय प्रत्येक अडचणींवर असतात. फरक फक्त इतकाच असतो की काही पर्याय आपल्याला पटणारे असतात तर काही पर्याय आपल्याला न पटणारे असतात. आता हे विधान मी का केलं? हे व्हिडिओ संपूर्ण जर तुम्ही ऐकलात तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला ह्याचं कारण कळून जाईल. करणी प्रत्येकाने आयुष्यात हा त्रासदायक प्रकार कधीतरी भोगलेलाच असतो आणि आजही जर तुम्ही करणीच्या त्रासातून जात असाल तर करणीला आपण स्वतःहूनही संपवू शकतो, त्या माणसाला सुद्धा संपवणं शक्य आहे. हे कसं आणि त्यातला एक पहिला प्रकार मी आज तुम्हाला सांगतो. तर त्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रकार म्हणजे करणीला जर आपल्याला जाळून नष्ट करायचं असेल तर मंत्रजप आणि मंत्राने हे सगळं काही शक्य आहे. नामजपाच्या चमत्काराबद्दल तुम्ही जर शास्त्राचा अभ्यास केला तर त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी उल्लेख केलेला आहे की नामजपाचा चमत्कार काय आहे आणि नामजपामध्ये शक्ती काय आहे. तसं म्हणायला गेलं तर 12 राशींमधील 9 ग्रहांच्या हालचालीमुळे 108 प्रकारच्या शुभ आणि अशुभ परिस्थिती निर्माण होतात आणि या सगळ्या शुभ आणि अशुभ परिस्थितीचा प्रभाव प्रत्येक मनुष्यावर आणि त्याच्या आयुष्यावर पडत असतो. प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की फक्त चांगले प्रसंगच आपल्यावर यावेत, पण वाईट प्रसंगसुद्धा आपल्या नशिबात लिहिलेले असतात. आणि प्रत्येकजण खूप मनाने म्हणतो की जर भोगायला आलेलं आहे तर ते कोण टाळू शकणार, परंतु वाईट परिस्थिती टाळता येऊ शकते किंवा त्याचे परिणाम देखील कमी केले जाऊ शकतात. बघा, आज या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की कलियुगात असण्याचा एकच फायदा आहे की मंत्रोच्चार केल्याने मोठ्या तपस्या कर्मकांडाचा लाभ तुम्हाला मिळू शकतो. गुरूंची दीक्षा घेतल्यास मंत्र अधिक प्रभावी होतो. ज्यांनी मंत्र सिद्ध केला आहे अशा महापुरुषांनी दिलेला एक साधा शब्द किंवा मंत्र देखील साधकांपर्यंत परिपूर्ण अवस्थेत पोचण्यास सक्षम आहे. त्यासाठी बीज मंत्राचा तुम्हाला वापर करावा लागेल. आता बीज मंत्र हा मंत्र जर तुमच्या गुरुकडून तुम्हाला मिळाला तर तो साधक, तो व्यक्ती अत्यंत नशीबवान म्हणून समजावा, कारण त्याच्यामध्ये परमेश्वराचा अनुभव घेण्याची ताकद असते. मंत्राच्या जपाने एक लहर निर्माण होते. जसं की पाणी नेहमी खालच्या दिशेनं वाहत असतं, त्याचप्रमाणे मंत्रोच्चारांच्या लहरीचं बळ जर तुम्हाला मिळालं तर ज्या अनिष्ट आणि वाईट शक्ती असतात त्यासुद्धा सदैव खाली पडून जातात आणि त्यांचं फार बळ असं काही त्या मंत्रांच्या लहरींपुढं चालत नाही. बरेचदा आपण इंटरनेटवर सर्च करतो किंवा ज्योतिषांकडे पत्रिका पाहतो किंवा आपण स्वतःहूनच मग रिसर्च करतो, ऑनलाईन पत्रिका पाहतो आणि अशा मंत्रांच्या उपायाच्या शोधात आपण असतो की जेणेकरून ते उपाय केल्यावर आपल्याला त्वरित फळ मिळेल. पण ते सर्व साधक मंत्रांच्या लहरीच्या बाबत, त्याच्या ताकदीच्या बाबत अजाण असतात.
रामायण जर तुम्हाला माहीत असेल तर रामायणातला एक प्रसंग तुम्हाला सांगतो, जिथे भगवान लक्ष्मणजींनी मंत्रोच्चार करून माता सीतांच्या कुटीभोवती जमिनीवर एक रेषा काढलेली होती. तेव्हा ती रेषा त्या रावणाला ओलांडताही आली नाही. रावण जरी मायावी ज्ञानाचा जाणकार होता, पण त्याला ती रेषा ओलांडायची इच्छा होताच त्याच्या संपूर्ण शरीराची जळजळ सुरू झाली. लक्षात घ्या, मंत्र इतके ज्वलंत आहेत की आपण एखाद्या मंत्राचे सतत उच्चारण जर चालू केलं तर तो त्याचा परिणाम दाखवायला सुरू करतो. मंत्रोच्चाराने सगळे काही वाईट परिणाम जर आपल्याला भोगायला आलेले असतील तर ते दूर होतात, सगळे त्रास दूर होतात. नाम जपात सौम्यता येते आणि त्याची आध्यात्मिक शक्ती वाढते. मंत्राचा जप केल्यानं मन शुद्ध होतं, रक्ताचे कण सुद्धा आपल्या शुद्ध होऊ लागतात. दुःख, चिंता, भीती, शोक हे सगळं नाहीसं होऊ लागतं. हे सुख, समृद्धी आणि यश प्राप्त करण्यात आपली मदत करतात. ज्याप्रमाणे ऑडिओ वेव्ज किंवा साऊंड वेव्ज म्हणजेच ध्वनींच्या लहरी दूरवर फिरतात, त्याचप्रमाणे ध्वनी आणि नाम जपाच्या लहरी देखील तुमच्या शरीरातील आत्म्यात खोलवर प्रवेश करतात आणि मागील अनेक जन्मांची पापं धुवून टाकतात. त्यामुळे आपल्यामध्ये शक्ती प्रकट होऊ लागते आणि बुद्धीचा देखील आपल्या विकास होऊ लागतो. जर तुम्ही अधिकाधिक मंत्राचा जप केलात तर तुम्हाला लांबवरील सुद्धा श्रवण करता येण्याची सिद्धी प्राप्त होऊ जाते. परंतु साधकाला ह्या सगळ्या गोष्टी माहीत नसतात. साधकाला असं वाटतं की मी एक दिवस, एक तास किंवा एक आठवडा किंवा 21 दिवस मंत्रजप केला की सगळे ब्रह्मांडातले 33 कोटी देव माझ्या समोर प्रगट होतील आणि प्रसन्न होऊन मला हवा तो वर देतील. भगवंताचे अंतिम ध्येय गाठण्यात सतत मग्न राहिलं पाहिजे. ते तुम्हाला समोर दर्शन देतील. लक्षात घ्या, मंत्राच्या जपामुळे वैयक्तिक जीवनात तुमच्या यश मिळून जाईल, तुमच्या सामाजिक जीवनात तुम्हाला मान सन्मान मिळून जाईल. कोणीही अपमान करणार नाही. जर कोणी अपमान करायचा प्रयत्न केला तर त्याचं वाटोळं होईल. मंत्रोच्चारामुळे मानसातील जे काही झोपलेलं चैतन्य आहे, जो काही आळसपण आहे, ते चैतन्य जागृत होईल आणि तुमचं मोठंपण तिथं दिसून येईल. तुम्ही मोठ्यापणानं किंवा तुम्ही चांगले व्यक्ती म्हणून समाजात वावराल, तुमचं नाव होईल. नाम जप जर तुम्ही केलात म्हणजे तुम्ही कोणत्याही दैवताचा मंत्र जप जरी केलात तरी ज्या पदावर तुम्ही काम करताय, ज्या नोकरीला तुम्ही आहात, त्याच्या उच्च पदापर्यंत पोहोचण्याची क्षमता त्या माणसात निर्माण होते. जर तुम्ही वेदांबद्दल काही ऐकलं असेल, आपले जे 4 वेद आहेत आणि आपला 5वा जो वेद आहे, त्या सगळ्या वेदांमध्ये नमूद केलेलं आहे की विशेष प्रकारचे मंत्र विशेष प्रकारची शक्ती तयार करत असतात.
मंत्रांमध्ये वापरले जाणारे शब्दांमध्ये एक प्रकारची शक्ती असते आणि ती शक्ती बऱ्याचदा शास्त्रज्ञांनी सुद्धा तिथे टेस्ट केलेली आहे आणि तिथे सिद्ध झालेलं आहे. मंत्रांमध्ये काही शब्द असे असतात की ज्याच्यामुळं मंत्राचा प्रत्येक शब्द हा प्रति सेकंदात 8 ते 13 ह्या चक्रात येतो आणि त्या ध्वनी लहरी व्यक्तीच्या मनामध्ये, त्या बुद्धीमध्ये एकाग्रता निर्माण करतात. शास्त्रानुसार ज म्हणजे जन्म थांबवणे आणि प म्हणजे पापाचा नाश. कोणताही मंत्र तुम्ही पुन्हा पुन्हा ज्या वेळेला जपाल त्यावेळेला हा जन्म जो आहे त्या जन्माची जी काही वेळ आहे ती थांबते आणि पापांचा नाश होतो, तो वेळ तुमच्यासाठी थांबतो आणि असे असंख्य चमत्कार तुम्हाला एकाच वेळेला त्या चमत्कारिक शक्ती प्राप्त होतात. म्हणून जप हा पुन्हा पुन्हा करावा. मंत्र जर तुम्ही म्हटलात तर मंत्र म्हटल्यानं मनाला एका तंत्रात बांधणं शक्य होतं. जपाला बसल्यानंतर किंवा उदबत्ती लावायला तुम्ही ज्या वेळेला देवाऱ्याच्या समोर बसता त्यावेळेला तुमच्या मनात अचानक कामुक विचार किंवा दिवसभरात ज्या काही चांगल्या वाईट घटना घडतात त्या सगळ्या घटना तुमच्या समोर अचानकपणे येतात आणि तुम्ही आठवू लागता. पण मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर आणि मंत्राची रोज प्रॅक्टिस केल्यानंतर, जपाला सुरुवात आणि जपामध्ये सातत्य आल्यानंतर तुमच्या मनाला, तुमच्या मनातील विचारांना एका विशिष्ट विचारामध्येच बांधणं शक्य होतं. आणि जेव्हा तुम्ही तुमचं मन एखाद्या विशिष्ट विचारात किंवा अध्यात्मात तुम्ही बांधता त्यावेळेला ती व्यक्ती मानसिकदृष्ट्या अत्यंत शक्तिशाली बनते आणि त्याच्यामुळेच त्या माणसाची, त्या साधकाची एकाग्रता देखील वाढते. त्यासाठी चांगले विचार, मंत्र आणि त्या कुळदेवतेचं म्हणजे जे इष्टदेव तुम्ही वारंवार स्मरण करताय, तुम्ही जप करताय, त्या दैवतांचं जप केल्यानं, ध्यान केल्याने तुमची मानसिक शक्तीसुद्धा प्रचंड वाढते. मानसिक शक्तीच्या बळावरच तुम्ही कुठल्याही कठीण प्रसंगाला तोंड देऊ शकता, तुम्ही यशस्वी होऊ शकता आणि तुम्ही सामर्थ्यशाली सुद्धा होऊ शकता. मंत्र इतके शक्तिशाली आहेत की तुम्ही मंत्रानं तुमच्या मनाला, तुमच्या मनात जे काही वाईट विचार येत आहेत त्यांना दूर ठेवू शकता आणि त्या वाईट विचारांचं पॉझिटिव्ह विचारांमध्ये सुद्धा तुम्ही बाळांनो रूपांतर करू शकता. आणि चांगल्या विचारांमध्ये रूपांतर झाल्यामुळं तुमच्यासोबत सदैव चांगलंच घडत जातं. चांगले विचार आणि चांगल्या भावना मनात सतत निर्माण झाल्यामुळे मग आयुष्यात ज्या वाईट गोष्टी घडायच्या असतात त्या देखील थांबतात आणि त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टीसुद्धा घडू लागतात. दररोज कोणत्याही मंत्राचा तुम्ही जप करा, पण ह्याचा अर्थ हा नाही की आज एक तुम्ही मंत्र जपाल आणि उद्या तुम्ही दुसरा मंत्र जपाल. नाही, ज्या दैवतेवर तुमचा विश्वास आहे, जे तुमचे कुळस्वामी आहेत, जे तुमचे ग्रामदेवता आहेत, त्यांच्यापैकी कोणत्याही एका दैवताचं तुम्ही निवड करा आणि त्या मंत्राचा एकच कोणताही मंत्र तुम्ही सिलेक्ट करा आणि त्या मंत्राला निवडल्यानंतर तुम्ही त्याच मंत्राचा, त्या शब्दाचा सतत जप करा. तुमच्या समोर सगळ्या सिद्धींचं दार उघडून जाईल. जागृत, स्वप्न आणि निद्रा या तीनही अवस्थांमध्ये तो प्रत्येक व्यक्ती जागृत होतो जो सतत एखाद्या शब्दाचा किंवा मंत्राचा जप करतो. इथं शब्द म्हणजे कुठलीही वाईट शिवी किंवा कुठलाही वाईट विचार नाही, तर देवाची एखादी चांगली आठवण करणं किंवा मानस पूजा करणं ह्या शब्दामागचा असा अर्थ आहे जो मला तुम्हाला सांगायचा होता. जपाचा उपयोग असा आहे की एखाद्या व्यक्तीचं जे काही मनातली शक्ती येतो तो जप जागा करतो आणि त्या प्रत्येक साधकाला हा मंत्राचा जप केल्यानंतर एक प्रकारची दिव्य दृष्टी प्राप्त होते आणि अशी व्यक्ती कोणत्याही स्वरूपात स्वतःला स्थापित करण्यास सक्षम बनते. जेव्हा तुम्ही खूप चिंताग्रस्त असता किंवा खूप काळजीत असता किंवा एखाद्या वाईट घटनेला तुम्ही आठवत असता किंवा एखाद्या वाईट काळातून तुम्ही जात असता, त्यावेळेला तुमचं मन वेगवेगळ्या नकारात्मक विचारांनीच वेढलेलं असतं आणि तुमच्या आयुष्यात ह्याच्यापूर्वी ज्या काही चांगल्या घटना घडलेल्या असतात त्या तुम्ही पूर्णपणे विसरून जाता आणि ह्या नकारात्मक विचारांमुळे तुमची ती परिस्थिती आणि तुमचं येणारं भविष्य हे खूप धोकादायक बनतं. म्हणूनच या सगळ्या वाईट विचारांना दूर करण्यासाठी कोणताही एक मंत्र तुम्ही निवडा. मग तुमच्या तो कुळदेवतेचा असेल, इष्टदेवतेचा असेल किंवा तुम्ही कोणत्याही ठिकाणी जात असाल, एखाद्या आध्यात्मिक केंद्रात तुम्ही जात असाल, तो मंत्र निवडल्यानंतर तुम्ही तुमच्या मनात एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, एक पॉझिटिव्हिटी ठेवा आणि त्या मंत्राचा वापर करून तुम्ही रोज जप करा. त्याच्यामुळे तुमच्या शरीरात एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि त्यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या देखील शांत होऊन जाल. चांगल्या सवयी लावा आणि जास्तीत जास्त मंत्राचा जप करा. तुमचे जे काही वाईट दिवस असतील ते वाईट दिवस तुमचे निघून जातील आणि तुम्हाला सुखाचे चांगले दिवस येतील आणि सगळ्यांना सुख मिळू, शांती मिळू आणि प्रचंड यश मिळू ही दत्तचरणी मी प्रार्थना करतो. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.